ती नाही का बघ.
दाव काय खाते? मित्रांनो, बदाम चालू केलं पुरींला. तर मित्रांनो, आज म्हणसान काय स्पेशल? इकडं बघा दोघी पण वर. आज रविवार आणि आज रविवार असलं की आमची मज्जाच मज्जा आहे ना. काय आमची?
मजाच मजा.
हां, तर दोघी जणींना मस्तपैकी अश्विनीने आज तयार करणार आहे ना. अय
काय तयार करणार आहे?
तयार करणार म्हणजे आज जिथली तिथं पुरींचं प्रत्येक रविवारी.
आता घातली की आंघोळ ही झाली की.
तर काय स्पेशल? तर तिने आज सकाळ सकाळ बनवलेला पायनापाल शिरा. ओके. आणि आज भाजी काय?
घेवडे शेंग.
आज मित्रांनो वांगेवाले बाईला तुम्ही घेवडेवाली बाई म्हटलं तरी चालेल. तर वांग्याला सुट्टी आणि अश्विनीने आज केलंय घेवडा केवडा. तर असू द्या, चला खिडकी उघड की,
काय म्हणतात ती हवा लागते.
खिडकी उघड जावं सकाळ सकाळ.
उघडती म्हणजे लगेच गॅस.
अगं घर वास्तूप्रमाणे बांधले, समोरची खिडकी ऊन आलं पाहिजे तुझ्या स्वयंपाक करताना. हां, मग असं हो का मित्रांनो, तिला किती भारी वातावरण आहे. असं मोहरचं सकाळ सकाळ चिमण्यांचा आवाज, सगळं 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 एकदम किती भारी.
हे चिमण्यांचं घर केलं.
हा, एवढं भारी वातावरण सगळं जिथली तिथं. तर काय म्हणते, काय आज स्पेशल आहे?
स्पेशलच नाही काय, काय करायचं, भाकरी भाजी करायची आपली.
भाकरी भाजी करायची, ठीक आहे. ती भाजी भाकरी भाजी करल. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही म्हणता दादा सकाळ सकाळ तुझा अवतार, तर मी गेलतो कामावर वस्ती, एक छोटंसं काम होतं सकाळ सकाळ. काय म्हणता पिल्ल्यांनो, आज काय सुट्टी? किती किती दिवस सुट्टी?
हो, अजून उद्या.
चिव्या किती दिवस सुट्टी?
2.
मग मजाच मजा. हा,
3 दिवस होती पण 2 दिवस दिले.
3 दिवस होते पण 2च दिवस दिली का? का असं केलं? हा,
सरांनी केलं.
3 दिवस कशाची सुट्टी द्यायची तुला?
सरांनी केलं.
काय माहित, परत ना 2 दिवसाची दिली.
बरं ठीक आहे. तर असू दे मित्रांनो, म्हणलं काढावे गाणं संग चिऊ संग असाच एक सकाळ सकाळ मोकार मस्तपैकी
अय थांबा की, माझी भाजी कशी होती दाखवा.
मस्तपैकी एक व्हिडिओ. आणि बकीची भाजी कशी होती ती मागच्या व्हिडिओ म्हणजे चालू व्हिडिओमध्ये.
वरचं नाही, ह्याच्यातच दाखवा.
बरं ठीक आहे, तिची भाजी बघून जा तुम्ही, रेसिपी बघून जा, तसं जाऊ नका. कटा आला सकाळ सकाळ, थोडं आंघोळ पण नाही माझ्या आणि तुम्ही. वा काय दिसायचं मोहरच्या कॅमेरा. तर मस्तपैकी बकुळाची भाजी चालली आज, सणसणीत मस्तपैकी करा, छान छान.
मस्त करते मस्त.
मी काला चुरून खाणार आहे, खुसमुरून खाणार आहे,
होय, सुकी करणार आहे मी शेंग.
सुकी खाणार. त्यात थोडं पाणी वत, माझ्यासाठी वत, थोडं वत पाणी.
घेवडे घेवड्याची शेंग पातळ नाही चांगली लागत.
लगा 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 लगा. तर मित्रांनो मस्तपैकी अशी घेवड्याची शेंग चालली आमची. हा, आणि आमच्याच रानातली कोथमीर आहे आम्ही, हाय ना. हा, पायनॅपल शिरा खाऊन झाला मित्रांनो.
कोथिंबीर हा.
ह्या गोष्टीवर तिच्या भाकरी झाल्या, सगळं झालं, लय पटापटा पटापटा उरकलं तिने, माझंच काम राहिले. तर बाय सगळ्यांना, मोरचा व्हिडिओ बघा चालू ठेवील. तर ह्या गोष्टीवर मी एक माझ्या कामाला लागतो.
तर अशा प्रकारे आपली घेवड्याची शेंग झाली. कशी झाली काय सांगा. आता कॅमेरा धरायला नाही ते. अशी शेंग झाली, ज्वारीच्या भाकरी झाल्या, भांडी वगैरे बाकी आहेत अजून. तर बाय, शेंग कशी झाली ते सांगा आणि व्हिडिओ बी कसा वाटला ते सांगा. घेवड्याची शेंग आमच्या शिवाला आवडते आणि शेंगा बापूंनी आणल्या होत्या. शापूची भाजी आणि घेवड्याच्या शेंगा बापूंनी आणल्या होत्या. तर अशी शेंग झाली.